नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना थंडी स्पेशल खमंग आणि रुचकर असे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी रेसिपी आहे. खरंच खूप सुंदर झालाय. जे जिन्नस घातले होते आपण मस्त मिक्स झालेले आहेत आणि एकदम मौसूद असं झालेलं आहे. आणि खरंच ज्या महिलांना ना पीसीओडीचा प्रॉब्लेम आहे ना त्यांनी हा लाडू आहे ना अवश्य खाल्ला पाहिजे. यामध्ये लोह कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे आणि हा लाडू जितका आपल्या लाळेबरोबर मिसळला जातो ना तितकंच आहे ना रक्तामध्ये सुद्धा चांगला मिसळला जातो. एक लाडू खाल्ला ना दिवसभराचं टेन्शनच जातं आणि काम करायला सुद्धा आहे ना खूप स्फूर्ती आणि मजा सुद्धा वाटते. बघा, बऱ्याच जणांना असं वाटतं थंडीमध्ये एखादं काम केल्यानंतर थकवा येतो आणि दुसरं काम करायची इच्छाच राहत नाही. तर अशा महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी अगदी रामबाण हे औषध आहे. मी माझ्या मिस्टरांसाठी हा लाडू आहे ना थंडीमध्ये तर आवर्जून करते, त्यांच्याबरोबर मी सुद्धा खात असते. तर तुम्ही सुद्धा करा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळे ना गावाकडचे असे रामबाण पदार्थ तुम्हाला सुद्धा पटकन पाहता येतील. करा आणि कमेंटमध्ये नक्की करा. आता इथं साहित्याची सगळी काढून घेतले मी आणि या साहित्याची लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. सगळं साहित्य जर सांगत बसले ना तर व्हिडिओ जास्त मोठा होईल, तर त्यासाठी आहे ना आता इथं लोखंडाची कढई ठेवलेली आहे मी. लोखंडाच्या कढईचं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी महत्त्व सांगत असते. लोखंडाच्या कढईमध्ये थंडीमध्ये कोणताही पदार्थ केला ना तर त्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त प्रमाणात त्या पदार्थामध्ये उतरलं जातं. आता इथं मी सगळ्यात पहिल्यांदा मेथ्या घालून घेतल्यात आणि मेथ्या आपल्याला अगदी लो हीटवर अगदी हलक्याशा भाजून घ्यायच्यात, यावर डाग पाडून द्यायचे नाहीयेत. आणि या लाडवाचं महत्त्व जर सांगायचं झालं ना तर हे लाडू माझी आजी माझ्या वडिलांसाठी करायची की थंडीमध्ये त्यांची कंबर दुखायची, तरी हे लाडू आहेत ना स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी दोघांसुद्धा दोघांसाठी सुद्धा फायदेशीर आहेत. आणि खरंच या लाडवाचं इतकं महत्त्व आहे ना, मला या लाडवाची स्वतःला इतकी अनुभव आलेला आहे की हा लाडू आहे ना मी थंडीमध्ये माझ्या स्वतःसाठी आणि मिस्टरांसाठी सुद्धा करत असते. आता त्याच कढईमध्ये बघा मी अर्धी वाटी मखाना घेतलेला आहे आणि हा मखाना सुद्धा आहे ना छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथं मी घातलेत अर्धी वाटी शेंगदाणे. तर शेंगदाण्याचं महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती आहे, शेंगदाण्याचं महत्त्व काय सांगायलाच नको. गरिबांचा हा नट्स म्हणला जातो. ज्यांच्याकडं ज्यांना मिळत नाही काजू बदाम पिस्ता तर त्यांनी आहे ना शेंगदाणे हा रोजच्या आहारामध्ये तरी घेतलाच पाहिजे. आता त्याच कढईमध्ये ना मी इथं जवस घालणार आहे. जवस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे केसांसाठी आणि आपल्या कमरेसाठी, हाडांच्या सांध्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि हे जवससुद्धा अगदी हलक्या मीडियम हीटवर भाजून घ्यायचे आहेत. त्याच वा कढईमध्ये मी हळवी घातलेली आहे. हळवीचं सुद्धा तुम्हाला सगळ्यांचं सगळ्यांनाच महत्त्व माहिती आहे. प्रत्येक वस्तू जी इथं निवडून मी घेतलेली आहे ना ती अगदी पुरुषांच्या असू द्या किंवा महिलांच्या असू द्या, दोघांच्या फायद्यासाठी हा लाडू किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला सांगायलाच नको. आणि हळवी सुद्धा चांगली भाजून घेतलेली आहे मी. आता त्याच कढईमध्ये ना थोडंसं तूप घालायचंय आणि मी इथं जो जे नट्स वापरलेत म्हणजे ड्रायफ्रुट्स वापरलेत, जर तुमच्याकडे नसतील नाही घातलं तरी हरकत नाही, फक्त जिभेचे चोचले पुरवण्यासाठी घातलेत. पण या नट्समध्ये सुद्धा खूप फायदा आहे. इथं मी काजू घेतलाय, बदाम घेतलाय, काळे मनुके घेतले, खजूर घेतलेले आहेत आणि अक्रोड घेतलेला आहे. आणि ज्यांना आहे ना रक्त वाढत नाहीये किंवा रक्त कमी आहे तर अशाने आहे ना काळी मनुका आणि खजूर यामध्ये अवश्य घाला. जरी तुम्हाला दुसरे कुठले जिन्नस नाही भेटले ना पण हे दोन जिन्नस तरी अवश्य घाला. आता त्याच कढईमध्ये ना थोडंसं तूप घालायचंय आणि इथं हा घेतलाय बाबळीचा डिंक. बाबळीचा डिंकाचा फायदा असा सांगायचा झाला ना तर हा डिंक थोडासा लालसर असतो आणि जितका जुना डिंक असेल ना तितकाच फायद्याचा असतो. आणि खरं तर ह्याचं ह्याची एक आठवण सांगायची जर झाली ना तर माझे वडील जे होते ते गिरणी कामगार होते आणि गिरगी गिरणी कामगारांचं सगळ्यांनाच माहिती आहे तुम्हाला, सगळं उभं राहूनच काम असायचं त्यांचं. तर माझी आजी माझ्या वडिलांसाठी आवर्जून हे लाडू बनवायची. आता त्याच कढईमध्ये ना मी थोडीशी बघा तीन ते चार चार चमचे मी पांढरे तीळ घातलेले आहेत आणि हे पांढरे तीळ सुद्धा आहे ना आपल्याला हलकेसे छान भाजून घ्यायचेत. तडतड उडायला लागले ना की बंद करायचा आहे गॅस. त्याच कढईमध्ये ना थोडंसं तूप घातलेलं आहे आणि इथं मी घातलंय बाजरीचं पीठ. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल ना तर तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. असं काही नाही की बाजरीचंच घातलं पाहिजे, पण थंडीमध्ये बाजरी शरीरासाठी आहे ना खूप पोषक आहे. आता बघा हे सगळे जिन्नस भाजून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेली मेथी काढून घेतलेली आणि या मेथीची ना अगदी बारीकसर याची पावडर करून घ्यायची आहे. तर जितकी बारीकसर पावडर होती ना तितकीच लाडवामध्ये चांगली मिक्स होती आणि लाडू अजिबात कडक होत नाही. आता इथं मी आहे ना कोमट दूध घातलेलं आहे पावडरमध्ये आणि मला थोडंसं कमी वाटत होतं म्हणून थोडंसं परत जास्त घातलंय मी. आता तुम्ही म्हणाल की दूध घातल्यानंतर लाडू खराब होतो का, तर शंभर टक्के खराब होणार नाही. ही जुनी मेथड आहे आणि जुन्या मेथडनी आहे ना मी इथं तुम्हाला लाडू दाखवते. आणि हे दूध घातले ना ते असंच साईडला ठेवून द्यायचंय. म्हणजे गरम दूध आणि हलकी कोमट आपली जी मेथी असते ना ती दूध पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेते. आता हे मिक्स करून मी एका साईडला ठेवून देणार आहे. तर दुधाचं आणि आहे ना मेथीचं इतकं महत्त्व आहे म्हणून सांगू तुम्हाला. जर तुम्हाला माझ्या सांगण्यावरून जर विश्वास पटेल नसेल ना तर तुम्ही गुगलवर सर्च करून बघू शकता. आता जे आपण नट्स ड्रायफ्रूट्स वाट भाजले होते तर ते लगेच नाहीत वाटायचे. जे आपण जिन्नस वाट भाजून घेतले होते ना तर ते पहिल्यांदा वाटून घ्यायचेत मिक्सरमध्ये. खरं तर हे मिक्सरमध्ये मी आता वाटते, पण माझी आजी माझ्या वडिलांसाठी ना उकळामध्ये हे सगळे जिन्नस बारीक करायची आणि अगदी बारीकसर नाही करायची, थोडेसे ओबडधोबड करायची, जेणेकरून हा लाडू खाल्ल्यानंतर आपल्या लाळेमध्ये चांगला मिसळला जातो आणि त्याचे महत्त्व आपल्या शरीराला, त्याचे फायदे आपल्या शरीराला अगदी पुरेपूर मिळाले जातात. आता इथं बघा सगळे जिन्नस ते वाटून घेतलेले आहेत आणि जे नट्स घेतले होते ना ते सुद्धा आहे ना मी इथं वाटून घेणार आहे. काळी खजूर मी आवर्जून घातली यामध्ये, कारण काळी खजुरीने आहे ना कमरेसाठी आहे ना काळी खजूर खजूर खूप उत्तम आहे म्हणून मी घातली. नसेल तुमच्याकडे नाही घातली तरी हरकत नाहीये. आता सगळे जिन्नस इथं एकत्र करून घ्यायचे, सगळे जिन्नस वाटून घ्यायचेत, मी घातले वाटून घेतलेले. आणि जी आता आपण मेथी आणि दूध एकत्र करून ठेवलं होतं तर ते बघा दूध आणि मे मेथीचं मिश्रण चांगलं असं घट्टसर झालेले, अगदी दगडागत झालेले हे मिश्रण. तर हे मिश्रण आपल्याला असंच लाडवामध्ये घालायचं नाहीये, तर त्याच कढईमध्ये हे मिश्रण परत एकदा मी घालून घेतलेले. आणि यामध्ये ना आपल्याला थोडासा अगदी अर्धा चमचा तूप घालायचंय. तुपावर ही मेथी आहे ना चांगली अशी भाजून घ्यायची. जितकी कोरडी मेथी करून घ्याल ना तितकाच लाडू तुमचा जास्त दिवस टिकतो. आणि मेथीमध्ये दूध घातल्यामुळे ना मेथी अगदी मऊसर पडते आणि अजिबात कडू लागत नाही, पण त्याचे फायदे पुरेपूर आपल्या शरीराला मिळाले जातात. तर मेथी बघू शकता, मेथीचं मिश्रण चांगलं असं कोरडं झालेलं आहे. आणि खरंच मी जेव्हा हा लाडू करायला घेतला ना अक्षरशः मला माझ्या वडिलांची आणि माझ्या आजीची सुद्धा आठवण झाली, कारण मी माझ्या वडिलांना वडिलांसाठी आजी लाडू करत असताना बघितला होता आणि तिच्याच मेथडनी इथं हा लाडू बनवतेय मी. मेथी चांगली भाजून झाली, ही काढून घेतली मी. आता त्याच कढईमध्ये ना आपल्याला दोन चमचे तूप घातलेले आणि इथं ना हा पन्नास ते साठ ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि ह्या गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. अगदी एक तारी वगैरे पाक करून घ्यायची अजिबात गरज नाहीये, फक्त गूळ वितळून द्यायचा आहे आणि आपला पाक हा रेडी होतो. जर एक तारी करत बसला तर पा जो लाडू आहे ना तो थोडासा कडक होऊ शकतो. तर फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. आणि खरं सांगते शंभर टक्के हा लाडू आहे ना तुमचा दोन ते तीन महिने आरामात टिकतो. हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. तर माझी आजी माझ्या वडिलांना असं सांगायची की कुठल्याही दवाचा, कुठल्याही औषधाचा गुणधर्म जर शरीराला पाहिजे असेल ना तर त्याचं एक टायमिंग असतो. जसं की पंधरा दिवसाचा कोर्स असतो, तीन महिन्याचा कोर्स असतो. तर माझ्यासाठी मी म्हणते म्हणून ना तुम्ही हा कोर्स आहे ना एक महिनाभर करून बघा आणि याचा आहे ना शंभर टक्के तुम्हाला फायदा मिळेल, इतकंच मी सांगू शकते. आणि हा लाडू बघू शकताय सगळा वळून घेतलाय मी, वळायला सुद्धा अजिबात टेन्शन आलं नाही, अगदी झटपट करून झाला. तुम्ही सुद्धा आहे ना असा लाडू थंडी स्पेशल म्हातारे कोतारे असतील ना तर त्यांच्यासाठी आवर्जून करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.